स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण भरपूर पदर सुटलेली खुसखुशीत अशी गोडाची शंकरपाळी बनवणार आहोत. अचूक प्रमाणासह मी इथे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. इथे मी 2 वाटी चाळलेला मैदा घेतला आहे. यामध्ये आपण चाळून घेतलेला रवा अर्धी वाटी टाकणार आहोत. हा बारीक रवा घेतला आहे मी. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जो जाडा रवा असतो तो एकदा मिक्सरला फिरवून मग इथे घेऊ शकता. आता आपण रवा आणि मैदा घेतला आहे, यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. तर 1 वाटी पिठी साखर टाकणार आहे मी इथे. त्याआधी छान हे मिक्स करून घ्यायचं रवा मैदा जे आहे ते. एक चिमूट मीठ टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे, मीठ टाकल्याच्या नंतर चव अधिक वाढते. आता आपण यामध्येच अगदी कडकडीत असं गरम केलेलं तूप टाकणार आहोत. तुम्ही वनस्पती तूप देखील इथे घेऊ शकता. साधारण 2 मोठे चम्मच जी पळी असते त्या पळीने 2 पळ्या एवढं कडकडीत तुपाचं मोहन टाकत आहे मी. फक्त इथे तेल नका घेऊ, वनस्पती तूप किंवा साजूक तुपाचा वापर करा, चव छान येते आणि म्हणजे खूप दिवस टिकतात हे शंकरपाळे. आता यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. तर ही पिठी साखर 1 वाटी घेतली आहे आणि यामध्ये दळता वेळेसच 2-3 हिरवी वेलची टाकली होती, म्हणजे आपल्याला वरून वेलची पावडर टाकायची गरज पडत नाही. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. शंकरपाळी बनवायची बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत बघा. माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा मला. आता आपण हे छान असं हाताने तूप लावून घेणार आहोत. रवा, मैदा आणि पिठी साखर यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत आणि मस्त होतात. अगदी तोंडात टाकले कीच विरघळतात बघा. आणि बनवायची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. तर इथे बघा ह्या असा लाडू तयार होत आहे, म्हणजे तुपाचं मोहन व्यवस्थित आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत. तर पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, म्हणजे ह्याला जास्त पाणी लागत नाही पीठ मळायला. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये बघा इथे पीठ मळून तयार झालं आहे. आता या पिठामधला आपण गोळा घ्यायचा आणि इकडे तेलसुद्धा तपवायला ठेवायचं आहे.
तेल गरम होईस्तोवर आपण शंकरपाळीसुद्धा बनवून घ्यायची आहेत. तर आता तेल गरम होत आहे. आपण जे पीठ मळलेलं आहे त्यामधलं पीठ घेऊन पोळी लाटून घ्यायची. तर पोळी जास्त पातळ किंवा खूप अशी जाड नाही लाटायची. जास्त पातळ लाटली तर शंकरपाळी जी आहेत ती अगदी कडक होतील आणि खूप जाड लाटले तर व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. यामुळे मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची आहे इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि याचे चाकूच्या सहाय्याने किंवा मग साचा भेटतो बघा शंकरपाळी कट करायचा, त्याने सुद्धा तुम्ही हे कट करू शकता. तर ही अशी पोळी लाटून घेतली आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थित सारखी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. कुठेही जाड पातळ अशी पोळी लाटायची नाही आपल्याला, कुठे वाटलीच तर एकसारखी करून घ्यायची आहे. म्हणजे सर्व शंकरपाळी आपली छान एकसारखी दिसायला दिसतात बघा. आता मी या सुरीच्या सहाय्याने हव्या त्या आकाराचे आपण हे शंकरपाळे कट करू शकता. लहान मोठे चौकोनी किंवा थोड्याशा वेगळ्या आकाराचेही कट करू शकतो. आता इथे मी स्क्वेअरमध्ये कट करून घेणार आहे. तर बघा सर्व अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे. आता थोडंसं तिरक्या साईडने आपण हे कट करून घेणार आहोत. थोडेसे असे तिरके कापले की छान आकार येतो ह्याला, किंवा चौकोनी पण छान वाटतात, तसेही कट करून घेऊ शकता.
मी इथे याच्या चपातीचे जे काठ असतात ते कट न करताच शंकरपाळे कट केले आहे. तुम्ही हवं तर काठ याचे कापून घ्यायचे आणि छान असे शंकरपाळे बनवून घ्यायचे. तर बघा असेच आपण हे बनवून घेऊ आधी आणि नंतर मग तळायला घेणार आहोत. तर आता आपण हे तळून घेऊ. तेलसुद्धा छान गरम करून झालेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे छान असे तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळी टाकल्या टाकल्याच आपल्याला याला हलवायचं नाही आहे, थोडेसे तळू द्यायचे आणि नंतर झाऱ्याने किंवा चम्मचने याला फिरवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूने छान असे खुसखुशीत तळल्या जातात. आता हे राहिलेलं पीठ आहे त्याचासुद्धा मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. असेही तुम्ही बनवू शकता. छोटी पोळी लाटून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायची आहे. जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. इकडे हे शंकरपाळीसुद्धा छान असे तळून होत आहेत. सर्व हे आधी बनवून ठेवू शकता. तर बघा किती छान रंग आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत अशी ही झाली आहेत. सर्व असे काढून घ्यायचे आणि थोडेसे असे हे पसरून घ्यायचे आहे, म्हणजे लगेचच कुरकुरीत खुसखुशीत होतात ते. आता हे बाकीचे सुद्धा बनवून घ्यायचे. इकडे तळणंसुद्धा सुरू आहे, म्हणजे पटापट आपलं हे होऊन जाते, जास्त वेळ लागणार नाही बनवायला.
मस्त होतात हे शंकरपाळे, बनवायला सोपे आहेत, तेलात विरघळत नाहीत आणि एकदम खुसखुशीत आणि चवीला तर इतके भारी होतात. नक्की करून बघा अशा पद्धतीने आणि कधीही आपण बनवू शकतो. तर बघा, हे सुद्धा शंकरपाळे मी तयार करून घेतले आहे आणि तेही तळून घ्यायचे. तेलामध्ये एकदम जास्त न टाकता जेवढे मावतील तेवढेच टाकायचे आणि राहिलेले पुन्हा तळून घ्यायचे आहे. असं करून आपल्याला हे सर्व शंकरपाळे जे आहेत ते तळून घ्यायचेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली शंकरपाळी तयार झाली आहेत. तर बघा, ही गोड शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.